असं वाटते का की हा कायदा घाईघाईमध्ये आणला गेला आहे? आणि यासोबतच विरोधकांचा जो आक्षेप आहे या कायद्याबद्दलचा की हे खूप जास्त पॉवर्स देत आहे ईडी किंवा इतर तपास यंत्रणांना, त्याबद्दल काय वाटतं?
हो, बरोबर.
याचा खूप जास्त गैरवापर केला जाऊ शकतो का?
कसं आहे, गेल्या दोन हजार चौदापासनं या देशात परस्पर अविश्वासाचं वातावरण प्रचंड आहे आणि त्याला मी फक्त भाजपला दोष देणार नाही, लोकांना काही वाटलं तरी हे दोन्हीकडनं आहे.
किंवा
म्हणजे एक एलिट क्लास दिल्लीतला असा होता की त्यांना त्यांना अजूनही सहन होत नाही आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी उघडपणे आपली बांधिलकी सांगणारा माणूस इतके वर्ष सत्तेवर राहतो कसा, आणि आम्ही जे काही भारताचं मॉडेल एक धरलं होतं ते सगळं उद्ध्वस्त करणारी दुसरा पक्ष येतो, तो एकदा येत नाही, दोनदा येत नाही, तिसऱ्यांदा कमी मताने का होईना पण तिसऱ्यांदा येतो आणि दोन हजार दोनपासनं आजपर्यंत गुजरातसारख्या अनेक राज्यातनं सत्तेवर राहतो. यामुळे एक जी तगमग आहे त्यातनं मग ही सिस्टमॅटिक ही लेनिनची स्ट्रॅटेजी होती जी अनेक पक्ष जगात वापरतात की अनेक संघटना संस्थांवर अविश्वास दाखवायला लागा.
हो,
हे रशियात केलं त्याने, म्हणजे हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, न्यायालय बरोबर नाही आहे, पोलीस बरोबर नाही आहेत, सरकार बरोबर नाही आहे, शाळा बरोबर नाही आहेत, हे बरोबर, हे सतत सांगत राहायचं आणि त्यातनं क्रांतीला पूरक वातावरण करायचं. हे त्याची पुढची स्टेज होती. म्हणजे सगळ्यांबद्दल एक प्रचंड अविश्वास झाला की लोक वैतागतात, रस्त्यावर येतात, मग क्रांतीला आपल्याला सगळी तोडमोड करून नव्याने सगळं उभं करता येतं. ही स्ट्रॅटेजी प्रत्येक पक्ष भारतात वापरतो, अमेरिकेत वापरतो. म्हणजे आज आता वोट चोरीबद्दल आपण रा राहुल गांधींचं बोलतोय, हा वोट चोरीचाच आरोप ट्रम्पने दोन हजार एकोणीसमध्ये केला, तिथे ते घुसले <laughs> वगैरे, हां, आणि त्यांनी निवडणूक ही बरोबरच नाही आहे नाही असंही म्हटलं.
आणि कॅपिटल हिलमध्ये अटॅक सुद्धा झाला. हो,
त्यामुळे इन्स्टिट्यूशन फ्रेमवर्कला आव्हान द्यायचं आणि ते सरकारची बटीक आहेत या पद्धतीने प्रचार करायचा, हा एक पॉप्युलर हा असतो. पॉप्युलर म्हणण्यापेक्षा, आणि हा कसा आहे, हा हे आळशांचं राजकारण आहे माझ्या मते विचारशील, कारण खरं राजकारण जे असतं ते ग्राउंडवर बसून संघटना बांधून लोकांना कन्व्हिन्स करून वेगवेगळ्या निवडणुका जिंकून हळूहळू लोकांचं मत आपल्या बाजून करून हे करायचं असतं.
बरोबर.
याला फार वेळ लागतो. म्हणजे संघाचं हे घेण्यात अर्थ, संघात अनेक त्रुटी आहेत, मी आत्ता इथे पंचवीस त्रुटी सांगू शकेन, पण ज्या पद्धतीने त्यांनी गेली पस्तीस चाळीस वर्ष काम करत करत ह्या प ह्याला आले, ती जी पद्धत आहे ती कष्टाची, काया कष्ट असं जे म्हणतात, शरीराला शरीरश्रम करून कष्ट करून संघटना बांधून सत्ता मिळवणं, ही अलीकडच्या अन्य पक्षांना झेपत नाही आहे. त्यातनं हे नॅरेटिव्ह येतात. बरं, याला हे नॅरेटिव्ह लोकांमध्ये पसरायला सरकारचा कारभारही कारणीभूत आहे. हां, म्हणजे ही मी हे करतो की जे म्हणतायत की त्यांना भीती वाटते, ती भीती पूर्ण म्हणजे ही काहीतरी वेडगळपणा आहे किंवा बागुलबुवा आहे असं म्हणता येत नाही.
कारण सरकारचा ह्या कारभार तसा आहे. सरकारनेच राज्यसभेत मला वाटतं पियुष चौधरी होते, रा पंकज चौधरी, सॉरी पंकज चौधरी जे राज्यसभेचे आपले सॉरी अर्थ खात्याचे राज्यमंत्री होते, त्यांनी जे उत्तर दिलं होतं एक दोन एक वर्षापूर्वी की एकशे त्र्याण्णव केसेस आहेत राजकीय नेत्यांच्या विरोधात आणि त्यातल्या एकशे अडतीस केस ह्या फक्त गेल्या पाच वर्षात आल्या आहेत आणि फक्त दोन केसमध्ये कन्व्हिक्शन झाले, फक्त दोन, एकशे अठ्ठ्याण्णवपैकी दोन, त्यातल्या एकशे अठ्ठ्याण्णवपैकी एकशे अडतीस गेल्या फक्त पाच वर्षात आणि त्यातल्या फक्त दोन केसमध्ये कन्व्हिक्शन करता, याचा अर्थ तुम्ही पूर्णपणे नीट अभ्यास करून आरोप करत नाही आहात.
पंकज चौधरी फायनान्स मंत्री होते,
म्हणजे ह्या संस्था ई डी किंवा सी बी आय, आणि याच्याबद्दल कोर्टही सातत्याने म्हणत आहे, ईडीला तर अनेकदा झापल्या गेल्या महिन्याभरात सुद्धा. यामुळे एक ग्रह असा होणं नक्कीच त्यांचा हा आहे की कोणालाही प पकडतील. एक कुठच्या तरी फौजदार, म्हणजे जे आज याने म्हटलं अभिषेक मनु सिंघवीने, ते बरोबर आहे की कॉन्स्टेबलसुद्धा खटला एफ आय आर दाखल करेल, एक महिना असं काहीतरी कलम लावेल जे कलम पुढे हे होईल, कोर्ट फेटाळून लावेल, पण चार्जशीट करताना असं कलम लावेल की ते पाच वर्षाच्याहून जास्त शिक्षा देणार आणि मग त्याला जामीन मिळणार नाही.
एफ I R निघू शकतो. हो
अर्थात मिळणार नाही याच्यावर माझा विश्वास नाही, कारण अशा मोठ्या नेत्याला तुम्ही कराल तर ते लगेच सुप्रीम कोर्टात जातात आणि सुप्रीम कोर्ट त्यांचं प्रायोरिटीने हिअरिंग पण घेतं. हे आश्चर्य, तुझं माझं घेत नाही पण <laughs> ते होऊ शकतं.
हो हो
तर अशा वेळे ते होईल असं नाही, पण ही ही धास्ती आहे ना.
हो.
बरं, हे कसं आहे की हे आजपर्यंत असं घडल्यामुळे, म्हणजे असं अगदी या पद्धतीने घडलेलं नाही, पण हे दुधारी अस्त्र आहे. म्हणजे मला गंमत याची वाटते की जे तावातावाने काँग्रेसवाले वगैरे म्हणतायत, तर काँग्रेसवालेही अशा पद्धतीने अडचणीत आणू शकतात. आत्ताही ते कुठल्याही केंद्रीय मंत्र्यावर त्याच्या त्याच्या राज्यात, तो कुठल्या तरी राज्यातनं आलेला असेल, तिथे समजा विरोधी पक्षाचं सरकार असेल आणि त्यांनी एखादा गुन्हा दाखल केला आणि <laughs> महिनाभर त्याला जामीन मिळणार नाही अशा, म्हणजे पाच वर्षाहून जास्त शिक्षेचा गुन्हा दाखल केला तर त्याला केंद्रीय मंत्रिपद सोडायला लागेल.
हो. बरोबर.